दिनांक 28 डिसेंबर रोजी स्वेस उर्दू हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स, धुळे येथे शैक्षणिक प्रदर्शनीचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनीत शाळेच्या इयत्ता पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक विषयात मॉडेल्स, चार्ट, प्रात्यक्षिके स्वतः तयार करून ते प्रदर्शनीत ठेवण्यात आले. या सर्व विषयक प्रदर्शनीचे निरीक्षण करण्यासाठी मनपा शाळेतील शिक्षक, खाजगी शाळेतील शिक्षक व प्राध्यापक गण यांनी सूक्ष्म निरीक्षण करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या प्रदर्शनीत भाषाविषयक चार्ट, मॉडेल्स, विज्ञानविषयक प्रात्यक्षिके, मॉडेल्स तयार करून विद्यार्थ्यांनी आणले होते. या प्रदर्शनीत स्वेस संस्थेचे सचिव हाजी मोहम्मद अफ्फान अन्सारी सर, तसेच प्राथमिक शाळेचे चेअरमन हाजी जाहिद हुसेन भैया, हाजी अनिस भैया, संस्था सदस्य सईद बेग मिर्झा, नगरसेवक, स्वेस प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुफिया मॅडम, हाजी मोहम्मद उस्मान, मराठी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक अब्दुल लतीफ सर, इस्लाहुल बनात उर्दू गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक शमसुल हसन सर, तसेच धुळे शहरातील अनेक शाळांचे शिक्षक, शिक्षिका व पालक वर्गांनी या प्रदर्शनीला भेट दिली. विद्यार्थ्यांचे मॉडेल्स, प्रात्यक्षिका पाहिलेत. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले व केलेल्या कार्याबद्दल त्यांना दाद दिली आणि भविष्याबद्दल हार्दिक शुभेच्छा सुद्धा दिल्यात. सदर कार्यक्रम स्वेस हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपल श्रीमती चाहत परवीन मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदर्शन कमिटीचे शिक्षक इलियास sir, Javid sir, Iqbal sir, Mujib sir, Zaheer sir, Sabiha madam, Nikhat madam, Noorjahan madam, Nazrana Tanveer madam, तसेच शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वर्गांचे सहकार्य लाभले. त्यामुळेच सर्व विषयक प्रदर्शनी अत्यंत यशस्वी झाली.